मतलब कुठपर्यंत आले या पुलाचं, कुठपर्यंत आलं?
असं वाटते, परंतु एक्झॅक्टली त्यावर सीएमसी होता या प्रकरणात काही
त्या उतारासाठी काय प्लॅनिंग?
आता जर इमिजिएट जे आजचे आज करायला पाहिजे ते रम्बलिंग स्ट्रीप हे पूर्ण 11 किलोमीटरची आमची स्ट्रेच होती. इथून 6 किलोमीटर बाउंड्री 5 किलोमीटर सांगितलं होतं, 4 किलोमीटर, 10 11 किलोमीटरला हाय क्वालिटी रम्बलिंग
जो लगा रहे हैं ना, उसको थोड़ा पुन्हा एकदा याच ठिकाणी मोठा अपघात झाला. दुर्दैवानं 8 लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खरं तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडीपासून ते वडगावपर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की 2020 21-22च्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रमलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक 2-3 वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्या अपघातामध्ये 8 लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला आहे. या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग 2-3 एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये PMRDA येतं, त्याच्यामध्ये PMC येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये NHI येतं. तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल, तातडीने हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल. पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो, दिल्लीलाही बैठक झाली होती, पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती. आणि त्यावेळेला नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा DPR तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते, त्याचं सगळं DPR तयार झालं, सगळं आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही. त्यामुळे त्या प्रकल्पाला मंजुरी जवळजवळ 6,000 कोटीचा तो प्रकल्प आहे. मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत, NHAIच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत. पण कालचा प्रकार दुर्दैवी आहे, तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आहे. पण
अण्णा गेल.
हायवे अथॉरिटी सोबत
आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्तीत जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं 2-3 गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल. पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतो.
आता हायवे अथॉरिटी सोबत काय बोलणं झालं का? त्यांनी याची दखल घेतली का?
तेच आता 100% नाही, आता त्यांचे अधिकारी इथं आहेत, त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे.
गडकरींसोबत काय बोलणं झालं का?
म्हणजेच खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे, त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटातनं त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं, कॅमेरे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल, रमलसची व्यवस्था वाढवणे, हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय. आणि परमनंट उपाय हाच आहे की 32 किलोमीटरचा जो ओव्हरहेड म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया, तो घाटापासून जांभूळवाडीपासून ते रावेतपर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय, त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय, तर त्याची लवकरात लवकर तो कार्यान्वित व्हावा, त्याचं काम सुरू व्हावं, हा त्याच्यावरचा एक उपाय.
अण्णा उद्याची बैठक होणार आहे.
अण्णा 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 अण्णा
उद्या एक मिनिट, एक मिनिट. उद्याची
तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात 2-3 एजन्सी त्याच्यामध्ये येतात. मी मगाशी म्हणाल तसं PMRD येतं, PMC येतं, NHAI येतं, PWD येतं, या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली.
अण्णा, इथले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे, अपघात झाल्यानंतरच सगळ्या मंत्र्यांना यांना जाग येते,
अण्णा उद्याची
नाही, मी
तोपर्यंत इथं कुणीही येत नाही. आता इथं NHAI चे अधिकारी नाही, पोलीस नाही, कुणीही नसतं.
सगळे
आता नाही, दररोज कुणीही नसतं. म्हणजे अर्थात इथं हाच मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेतली गेली.
काही तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं
2 वर्ष झाली त्यांना.
त्याच्यावरती काम झालं. काही प्रमाणात अपघाताची संख्या आपण पाहिलं मागच्या 2 वर्षात जे काही उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते. कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाडी, त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत.
दादा,
म्हणून दोन प्रकारच्या या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत, एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं, या दोन्ही
अण्णा, इथं
अण्णा, त्याच्यासाठी काय टाइम बाउंड
विषयावरती मी आपल्याला सांगितलं.
अण्णा,
प्रोग्राम,
सातत्याने अपघात होतात, तर हा पूल बांधताना किंवा रस्ता बांधताना तांत्रिक त्रुटी झाली होती का, असं काही निदर्शनास आलेलं आहे का?
अण्णा याच्यासाठी काय टाइम बाउंड असणार आहे का?
नाही, आता काम तर चालू आहे टप्प्याटप्प्यानं. मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय. तीव्र उतार, गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं, त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल न राहणं, ओव्हरलोडेड गाड्या येणं, हे 2-3 विषय त्याच्यामध्ये आता प्रकर्षाने जाणवतात आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे.
मैं पूछता वही वही थांब थांब विचारतो 2 मिनिटं. अण्णा, ह्या सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार आहात, पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड देणार आहात का? हा एक प्रश्न.
नाही, उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात, आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो की जो उन्नत कॉरिडॉर म्हणतोय आपण, त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हा अण्णा, काल आम्ही पोलीस
नदीवरचा चालू आहे, त्यामुळे या भागात ट्रॅफिकची समस्या पण खूप मोठ्या प्रमाणात होते.
आहे मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत.
वारजे नदीवरचा ब्रिज.
उद्या या सगळ्याच विषयावरती एकंदरीत चर्चा होईल.
बर अण्णा, काल आम्ही
अण्णा, उद्या बैठक आहे, मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, यांच्यात इतर वेळी समन्वय नसतो.
हा
NHAI अधिकारी बोलत नाहीत, PMRDA चे बोलत नाहीत, पोलीस बोलत नाहीत.
तेच उद्या बैठकीत उद्या तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना
एखादा अपघात झाला, तुम्ही अधिकाऱ्यांना काही तंबी देणार आहात का?
बैठक किती वाजता आणि कुठे असणार?
आजही दिल्यात. तातडीची बैठक उद्या लावलीच आहे, त्याच सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयाचा अभाव असेल तर मात्र नक्की कोणाला सोडणार नाही.
बैठक किती वाजता आणि कुठे असणार अण्णा?
या अपघातामध्ये कोण
सकाळी आता 11ची टेंटेटिव्ह वेळ आहे सर्किट हाऊसला, पण मागे पुढे वेळ होऊ शकतो.
बर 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 अण्णा, हिंदी में
धन्यवाद.
या अपघातात.
जानना चाहेंगे, कल जो यहाँ पे एक्सीडेंट हुआ.